बदलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात अचानक वाढलेल्या भारनियमनाचा मोठा फटका बसतो आहे. गुजरातने अतिरिक्त वीज खेचल्याने राज्यात तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या असून बदलापूर परिसरात दीर्घकाळ वीज पुरवठा खंडित राहिला. बदलापूरकरांना अडचणीचा सामना. कालपासूनच बदलापूर आणि परिसरात वेळोवेळी वीज खंडित होत आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. व्यावसायिक आणि उद्योगधंदे प्रभावित. लहान दुकाने, बेकरी, वेल्डिंग आणि अन्य उद्योगधंद्यावर याचा परिणाम झालेला आहे. घरगुती ग्राहकांची गैरसोय. लोड शेडिंगमुळे पाणी पुरवठ्यावर परिणाम होतो आहे. शाळा आणि ऑनलाईन कामकाजाला फटका बसतो आहे. मुलांचे अभ्यास, वर्क फ्रॉम होम करणाऱ्या नागरिकांची अडचण झाली आहे. वीज भारनियमन का? महाराष्ट्रातील विजेची मागणी वाढल्यामुळे आणि गुजरातने आपला अतिरिक्त वीज पुरवठा रोखल्याने ही समस्या निर्माण झाली आहे आणि याचा परिणाम बदलापूर, कल्याण, अंबरनाथसह संपूर्ण उपनगरांवर दिसून येतो आहे. बदलापूरकरांना काय करता येईल? विजेचा अपव्यय टाळा. शक्यतो दिवसा कमी प्रमाणात वीज वापरा. इन्व्हर्टर किंवा अन्य पर्यायांचा विचार करा. महानगरपालिका आणि वीज वितरण कंपन्यांकडे सातत्यानं तक्रार नोंदवा. बदलापुरातील नागरिकांनी या परिस्थितीबाबत महसूल आणि ऊर्जा विभागाकडे ठोस मागणी करावी, जेणेकरून भविष्यात अशा समस्यांना सामोरं जाऊ लागू नये. बदलापूरकरांनो, तुम्हालाही भारनियमाचा फटका बसतोय का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.